बीड छत्रपती मल्टीस्टेटच्या दारात गळफास, संचालकावर गुन्हा दाखल, कठोर कारवाई करण्याची मयतच्या कुटुंबाची मागणी. एका सामान्य आणि अल्पभूधारक शेतकरी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी तसेच लग्नासाठी पैशाची जुळवाजुळव व्हावी म्हणून गावाकडील शेती विकून आलेली रक्कम मल्टीस्टेटमध्ये ठेवतो, तेव्हा त्याला पैशाची गरज आहे तेव्हा मल्टीस्टेटकडून त्या शेतकऱ्याला त्याची रक्कम मिळत नव्हती. शेवटी मानसिक त्रासामुळे शेतकरी मल्टीस्टेटच्या दारातच गळफास घालून आपले जीवन संपविले. ही घटना गेवराई शहरातील छत्रपती मल्टीस्टेट येथे घडली आहे. सुरेश आत्माराम जाधव यांनी अकरा लाख रुपये रक्कम छत्रपती मल्टीस्टेटमध्ये ठे ठेवले होते. शाखेत चकरा मारून देखील पैसे मिळत नसल्याने व्याकुळ झाल्याने जाधव यांनी गळफास घेत आत्महत्या केली. त्यांना मिळत नव्हती रक्कम. शेवटी त्यांनी शाखा अधिकारी ज्योती क्षीरसागर यांना माझ्या मुलाच्या शिक्षणाचं तुम्ही वाटोळं केलं त्याबद्दल धन्यवाद, एवढा अंत एखाद्याचा पाहू नका, याचा निरोप संचालक संतोष भंडारी यांना द्या असा भावनिक संदेश पाठवत जीवन संपविले. या वाईट घटनेनंतर मल्टीस्टेटच्या संचालकावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी मयत सुरेश जाधव यांच्या पत्नीने केली आहे.
गावाकडली साडेतीन एकर जमीन विकून छत्रपती मल्टीस्टेटमध्ये ठेव ठेवली होती मुलांच्या शिक्षणासाठी. आणि मुलांना क्लासेस लावण्याच्या वेळेस आम्ही वारंवार दोन वर्षापासून मागण्यासाठी जात होतो, तर त्यांनी पंधरा दिवसाची, वीस दिवसाची तारीख देऊन देऊन दोन वर्ष लावले. त्यांनी काय मुलांच्या शिक्षणासाठी पैसे दिलेच नाही. तर त्या त्रासाला कंटाळून माझ्या पतीनी छत्रपती मल्टी मल्टीस्टेटसमोर गळफास लावून आत्महत्या, बँकेसमोर गळफास लावून आत्महत्या केली. याची सरकारने नोंद घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा.
ते आमच्या शेतीचे पैसे होते, ते पप्पांनी शेती विकून बँकमध्ये टाकले होते दोन हजार एकवीस या वर्षी, आणि अजून पण त्यांनी वापस नाही दिलेले.
दोन हजार एकवीसला.
पप्पांनी त्यांना पूर्वसूचना केलेली की आता खरंच खूप झालं सर, प्लीज आमचे पैसे वापस करा.
माझ्या ॲडमिशन.
माझे ऍडमिशन त्यासाठी थांबलं होतं आणि ही वेळ अजून कोणावर येऊ नये यासाठी संतोष नाना भंडारी यांच्यावर कारवाई करावी शासनाने, हीच माझी मागणी आहे. कारण त्यांच्यामुळे आज आम-, आमच्या, आमच्या पप्पाचा हात आमच्यावरून गेला. आज कुणी नाही आम्हाला बघणार, ना शेती आहे ना पैसा आहे, काहीच नाहीये. आणि माझ्या आईकडे मला पाहू सुद्धा वाटत नाहीये. आम्ही गेवराईमध्ये राहायचो, किरायाने राहत होतो. माझी आई ब्लाऊज शिवायचे दिवस रात्र आमच्या शिक्षणासाठी. आम्हाला पाचवीपासून पप्पांनी तिकडं शिक्षणाचं महत्व माहिती होतं, त्यामुळे आम्हाला एक टाउनच्या ठिकाणी आम्हाला शिकवायला टाकलं होतं. मला आठवीला सीबीएसई शाळेत शिकवलं पप्पांनी आणि मी पूर्ण मेहनत केली.
आज माझे पप्पाच माझ्यासोबत नाहीयेत. बस का.